सर्वांना सरसकट पंचनाम्या होण्याच्या आधी सुद्धा मदत दिली गेली जाईल असं सांगितलेलं आहे. आणि पंचनामे सुद्धा करण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही आडकाठी होऊ नये, मोबाईलवरून ड्रोनवरून जरी शूटिंग करून पंचनामे केले तरी ते ग्राह्य धरले जातील. PM care बाबत बोलण्याचा अधिकार विरोधकांना नाही आहे. जे बोलतात त्यांचेच हात भ्रष्टाचारात बरबटलेले आहेत. अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि सोलापूर, बीड, जालना या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गावांचं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतं वाहून गेलेले आहेत, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांचे घरामध्ये पाणी शिरल्यामुळं घराचं, प्रपंचाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्व साहित्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या सर्व भागाला भेटी देऊन शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांनी भेटी दिलेल्या आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून Kolhapur जिल्ह्यातून दातृत्वाची मदत करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी आणि महाडिक परिवार यांच्या वतीनं आम्ही 5000 कुटुंबांना 50 लाख रुपये सहायता निधी आणि त्या माध्यमातून एका कुटुंबाला 2 महिने 3 महिने पुरेल अशा पद्धतीचं घरगुती साहित्य, ज्याच्यामध्ये धान्य आहे, तेल आहे, साखर, मीठ, चटणी, मसाले, त्याचबरोबर कांदा, बटाटा, गव्हाचा आटा, ब्लँकेट, साडी, बेडशीट, टॉवेल. त्या ठिकाणी काही लोकांचे फोन आले होते की मच्छर मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, तर त्या कॉईल ज्या असतात त्या गुड नाईटच्या कॉईल्स, सॅनिटरी नॅपकिन्स असं एक किट एका कुटुंबाला पुरेल अशा पद्धतीचे 1500 किट्स आज आपण इथून रवाना करत आहोत. 3 दिवसापूर्वी अमल महाडिक साहेबांनी एक ट्रक पाठवलेला होता, त्यामध्ये 1500 किट गेले होते. आणखीन 2 दिवसांना आणखीन एक ट्रक आमचा जाईल आणि त्याच्यानंतर ब्लँकेट, साड्या, सतरंजा आणि चटया याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे, त्याचा एक ट्रक आम्ही कोल्हापुरातून पाठवत आहोत. कोल्हापूरनं नेहमीच दातृत्व आपलं दाखवलेलं आहे. आपल्याला संकट नवीन नाही आहे, पूर महापूर नवीन नाही आहे. आपल्या भागात कधी महापूर आला तर आपल्या मोठ्या प्रमाणात मदत लोक करतायत. मी तमाम नागरिकांना Kolhapur जिल्ह्यातील आवाहन करतो की आपण सगळेजण दिवाळी खूप मोठ्या प्रमाणात साजरे करत आहोत, करत असतो प्रत्येक वर्षी.
गोडधोड असतील, मिठाई असतील, लोकांना गिफ्टिंग करतो. यावर्षी मात्र आपले समाज बांधव अनेक मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आलेले आहेत. मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण यावेळची दिवाळी थोडी साधी करून आपल्या लोकांना मदत होईल या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त साहित्य, जे गरजू साहित्य आहे, जे जीवनावश्यक साहित्य आहे, ते या नागरिकांना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
एकीकडे आपण साहित्य नोटिसा येतात, त्याकडे कसं बघता?
कालच सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात मीटिंग झाल्यानंतर बाईट दिलेली आहे. सर्व बँकांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, कुठल्याही पद्धतीची वसुली करायची नाही आहे आणि त्याचबरोबर सर्वांना सरसकट पंचनाम्या होण्याच्या आधी सुद्धा मदत दिली गेली जाईल असं सांगितलेलं आहे. आणि पंचनामे सुद्धा करण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही आडकाठी होऊ नये, मोबाईलवरून ड्रोनवरून जरी शूटिंग करून पंचनामे केले तरी ते ग्राह्य धरले जातील आणि मोठ्या प्रमाणात मदत होईल. आज सुद्धा मंगळवार आहे, कॅबिनेटची बैठक आहे, आज सुद्धा मोठी मदत घोषणा पॅकेज जाहीर होईल असं मला अपेक्षित आहे.
खरं तर केंद्र सरकारकडून मोठ्या मदतीची अपेक्षा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मोदींची भेट देखील घेतलेली आहे. विरोधकांकडून PM care फंडाच्या संदर्भामध्ये बोललं जाते, त्यातले पैसे दिले जावेत अशा पद्धतीचे आवाहन केलं जातं.
हे पहा, ज्यावेळी अतिवृष्टी झाली, सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी दौरा केल्या केल्या 2243 कोटी रुपये घोषित केले, जाहीर केले आणि ते खात्यावर जवळजवळ 80% लोकांच्या खात्यावर ते पैसेही 5,000 रुपये प्रमाणे पोहोचलेले आहेत. उर्वरित लोकांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करण्याचं काम सुरू आहे. तातडीनं सन्मान्य मुख्यमंत्री महोदय दिल्लीला जाऊन प्रधानमंत्री महोदयांना भेटून जी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा सगळा आढावा दिलेला आहे, त्याचे काही आकडेवारी सुद्धा त्यांनी मांडली असेल आणि लवकरच केंद्र सरकार सुद्धा यामध्ये मोठं पॅकेज देऊन आपल्या महाराष्ट्राला दिलासा देतील याचा मला विश्वास आहे, खात्री आहे. PM care बाबत बोलण्याचा अधिकार विरोधकांना नाही आहे. जे बोलतात त्यांचेच हात भ्रष्टाचारात बरबटलेले आहेत. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रधानमंत्री महोदय संवेदनशील आहेत आणि लवकरच त्यांच्या संवेदनशीलपणाचा प्रभाव आपल्याला त्यांची घोषणा झाल्यानंतर लक्षात येईल.
कालच ओवेसी
ओवेसींची काल सभा झालेली आहे.